मी थोडा पुढं चालत जातो. याला येईन गाडी. हा मित्रांनो, हा येईन गाडीवरती आपण. रामकृष्ण अरे मित्रांनो, आपण आत्ता तो जो ब्लॉग आहे का तो डायरेक्ट गोट्यावरनं सुरू करतोय. आणि या मित्रांनो, बैल जी आहेत का ती सगळी बाहेर काढलेली आहेत आत्ता, तीच आत घ्यायची. मित्रांनो तिघं बैल बाहेर घेतलेली आहेत, हे आत घ्यायची का? चला बैल आत घेऊ. मित्रांनो बैल बाहेर आहेत आणि घोडी बघा, घोडी इथे, कारण घोडी काय आम्हाला कोणाला सोडता येत नाही मित्रांनो. मित्रांनो आपण बांधलेली.
आणि मित्रांनो या टायमिंगला आपण सौरंगाला चाललेलो मित्रांनो.
माझ्या मोबाईल दिसतंय का नाही मला बरं थोडासा पुढं थांबाई, झाडं झुडपं जाऊ दे, मग तुम्हाला दाखवतो डोंगर. हा का मित्रांनो, इथं जो पुढं डोंगर आहे का, हा डोंगर आहे मित्रांनो. हा बघा, हा वरती एक मंदिर दिसतंय ना, तिथे आहे मित्रांनो सौरंग.
तर चला तिकडं जाऊन भेटूया.
चला मित्रांनो, चला जाऊ डोंगर. डोंगर लई जवळ आलेला आहे. आणि आम्ही आहे का मित्रांनो जरा अवघड रस्त्याने चाललेलो आहे, हायवेने नाही चाललेलो मित्रांनो. आम्ही रस्त्याने चाललोय का त्या रस्त्याने जरा बिबट्याची पण भीती असते, जाऊ दे मित्रांनो. इकडे बघा, मग आहे का वाऱ्यामुळे तेरे नाम झालेलं आहे हवेमुळे.
चिकन बिबट्या वावरात बसलेला असेल ना हो.
जाऊ दे, केस नीट करून घेऊ आम्ही, जाऊ चला
चिकन बिबट्या जर वावरात बसलेला असला गाडी सोडत पळत जाणार ना.
ना मित्रांनो. गाडी घेऊन जाणार मित्रांनो, बिबट्या आमच्यापेक्षा जोरात पळू शकतो का? घे ना बाबा थोडी तरी जोरात. उडी उडी उडी. चला मित्रांनो जाऊन भेटू. तर थोडं पुढं आहे का, मी चालत चाललेलो आहे. हे बघा, हे बघा, ही अवस्था आहे मित्रांनो गाडीची. म्हणून म्हणलो मी थोडा पुढं चालत जातो. याला येईन गाडी. हा मित्रांनो, हा येईन गाडीवरती, आपण थोडंसं चालत जाऊ पुढं. आणि मित्रांनो बिबट्या आला का, बिबट्या हा जाईन पळून, मी गुतून बसा. अय हळू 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 हळू, अय यार थांब मित्रांनो, जाऊ दे त्याला, जायचं होतं, त्याचा फोन आपल्याकडे. थांबला बघा मित्रांनो इथं. मित्रांनो व्ह्यू चांगला आहे, चांगला आहे, पण भीती बंद उडीच आहे मित्रांनो बिबट्याची. पण जाऊ दे, चला. सोम एक फोटो काढ बरं तिथून, माझ्या फोटो काढ बरं तिथून, नाद निघेल म्हणून. चला मित्रांनो जाऊ.
माहिती चप्पल कुठे जन्नतचा रस्ता आहे बरं का.
इथून पुढं आहे का मित्रांनो, याच्यापेक्षा डेंजर रस्ता आहे, पण चला काय होईल ते बघूच. मित्रांनो भाऊ आहे का पहिले पेट्रोल बघतोय, कारण मित्रांनो पेट्रोल पण नाही टाकलं, डायरेक्ट आलेलो आहे. थोडं पेट्रोल होतं त्याच्यावरच.
चला काय होईन ते होईन मित्रांनो, बघून घेऊ. पेट्रोल बंद संपलं मधीच, कोणाला तरी बोलवायला लागेल आपल्याला. मित्रांनो हात दुखून आला आता ब्लॉक करून करून, खांदा दुखायला लागलाय. तर बघा आपण किती जवळ आलेलो आहे. इथं आहे का मित्रांनो आता मंदिर दिसायला लागलेलं आहे. चला मंदिरात जाऊनच भेटू तुम्हाला. आता थोडं पुढे जाऊन भेटतो जरा, कारण आता हाताला जरा आराम देऊ दे पाहिलं तर. हळूहळू गेले सो रस्ता चांगला नाही, असं उठतो करायचं जोरात घ्यायचा पडलो ना अरे उचलायला माणसं नाही यायची बाबा इथं पडल्यावर. म्हणून तहान पण लागली म्हणा, आता मंदिरावर जाऊनच पाणी पिऊ. आमच्याकडे पाणी पण नाही मित्रांनो. आजूबाजूच्या मित्रांनो तुम्ही व्ह्यू बघा मित्रांनो, व्ह्यू भारी आहे. आणि पावसाळा आहे का मित्रांनो अजून भारी व्ह्यू असतो. आता उन्हात तानाच आहे का जरा ते सुकलेलं आहे सगळं. एक शॉर्टकटने आलेलो आहे आणि तुम्ही तो रस्ता बघा, ह्या बघा ह्या बघा आत्ताच मित्रांनो घसरलो असतो आम्ही. मित्रांनो आम्ही आहे का रस्त्यांवर आहे का फास्ट अँड फ्युरियस करत आलेलो आहे. माझे केस लई सिल्की आहेत त्याच्यामुळे माझा सारखा तेरे नाम होतोय मित्रांनो. केस बघा माझी, तुम्ही फक्त रस्ता बघत जावा मित्रांनो, आम्ही कशा कशा रस्त्यांनी चाललेलो आहे पुढं. चला जाऊया लवकर. जातो कुठं रस्ता आता? इथल्या पुढचा रस्ता नाही का माहिती तुला? नको रे बोलूस मित्रांनो, याला आहे का इथून पुढचा रस्ता माहिती नाही हा बोलतोय. होतो त्याच रस्त्याने गेलो असतो ना मग. तो जरा मित्रांनो रिस्की रस्ता होता म्हणून आम्ही रस्ता बदलला. इथून आम्हाला पुढचं माहिती नाही. मित्रांनो आवड डेंजर आदळलेलो आहे ना आम्ही आता. रस्ता शोधू आता कुठून कुठून तरी वाटा बनवू नवीन. मित्रांनो इथं आहे का नेटवर्क पण नाही, थोडा पण सिग्नल नाही. रस्ता सापडलेला आहे आणि आम्ही आता मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे. कुठून पण एक गाडी येते मित्रांनो. चला जाऊया लवकर मंदिरात.
आम्ही वरती आलेलो आहे आणि आता वळणं बघा तुम्ही, बघता कशी कशी आहेत वळणं.
गाडी वास मारायला.
मित्रांनो, गाडीची आहे का वास मारायला लागले, दूर म्हणजे दूर मारते एवढं याच्यात कुठं बघा. तर चला वरती जाऊ लवकर आणि दर्शन घेऊन येऊ परत. येताना तर मित्रांनो आम्ही या रस्त्याने नाहीच येणार बहुतेक तरी. मित्रांनो आहे का कॅमेऱ्यामध्ये आहे का ते गाडीच्या आवाजामुळे आवाज येत नाही नीट, पण जाऊ दे. मित्रांनो अजून एक रिस्की वळण आलेलं आहे बघा. आता मित्रांनो वरती आहे का अजून दोन तीन रिस्की वळण आहेत अशी, मग आपण मंदिराकडे येऊ शेवटी. हे का मित्रांनो आलो आपण मंदिराकडे, हे एक वळण आणि आता झालं मित्रांनो. हा बघा इथं इथं एवढं एकच. हो का मित्रांनो, मित्रांनो आम्ही आता पूर्ण वरती आलेलो आहे. इथून तुम्ही व्ह्यू बघा कसं आहे. आमचं दर्शन इथं झालेलं आहे आणि हा बघा हे प्रसाद पण मिळाला आम्हाला. मित्रांनो आम्ही वरती काही शूट नाही केलेलं मंदिरात, कारण ते मित्रांनो चांगलं पण वाटत नाही मंदिरात शूट. आणि मित्रांनो ते तिथे एक लिहिलेलं असतं मित्रांनो, मंदिरात फोटो वगैरे काढू नये, आणि ज्याच्यात जे लिहिलेलं असतं आपण तेवढं तरी मित्रांनो आपण पाळतोच. मित्रांनो आपण ते श्रद्धास्थान म्हणून गेलतो, म्हणून आपण काय तिथे व्हिडिओ वगैरे नाही काढलेले <laughs> दाखवलो बाबा. आपण त्यामुळे त्याच रस्त्याने चाललेलो आहे मित्रांनो. रस्ता बघा, हळू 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 सोम खाली गेलो ना डायरेक्ट दरीत जाऊ रे एखाद्या. मित्रांनो बघा किती जोरात आहे का तिची, म्हणजे मीमच बनायला बसली एखादी.
तीसची स्पीड आहे रे,
ऐक ना, वीस स्पीड आहे, आपण काय हायवेला नाही.
वीस नाही तीस तीस तीस.
हे बघा मित्रांनो अशी वळण नाही त्याच्यात वीसची स्पीड घेतो.
आपण इथं स्पीड इथं स्पीड
अरे सोम हळू घे, हळू हळू घे, कळतं का मित्रांनो? आहे का पाडणार आहे आम्हाला लय वाईट, मी सांगतोय फिक्स.
आम्हाला माहित
अरे मग आपण दोघं आहे ना. हा बघा हा बघा हा बघा मित्रांनो, अरे नीट घे बाबा, जाऊ दे मित्रांनो.
आले काय
कोण आलेलं आहे आम्हाला माहिती नाही, पण बघू आता कोण आलेलं आहे. तर गाडीचा आवाज जरा आम्हाला असं ओळखल्यासारखा वाटला. जाऊ दे मित्रांनो, कोणतं दुसरं पण असू शकतो.
ती मगाची वर गेले त्याला
ती मागाची पोरं आहेत मित्रांनो, तिथं जी पोरं होती ती आहेत. चल ना बाबा, कायला टाइमपास करतो सोम. चला मित्रांनो, कुठनं जायचं होतं? हायवेनी का नॉर्मल रस्त्याने?
नॉर्मल रस्ते
चला मित्रांनो नॉर्मल रस्त्याने चाललो आपण, जिथनं आलेलो आहे का
हायवे नाही लोक जग जाहीर होईना, आपण येऊन गेलो इथं.
आपण तिथंच ॲडव्हेंचर करायला चाललेलो आहे परत. तर चला करू ॲडव्हेंचर आपलं. नाही मित्रांनो इथून मग बघा आम्ही आहे का आता याच्यापेक्षा पण अवघड रस्ता निवड. हा बघा, ओय, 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 हळू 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 मित्रांनो, उतरू का? हे सो मित्रांनो पुढं तर बघा, आम्ही ज्या पहिल्या रस्त्याने आलो त्याच्यापेक्षा अवघड टप्पा आहे थोडासा.
नको उतर, थांब झाले.
मित्रांनो चांगला हायवे आहे बनवलेला, पण आम्ही ते सोडून आहे का मित्रांनो अशा रस्त्याने येतोय. अय, अय, सोम ऐक ना, लय वाईट पडू बाळा, इथे एक या रस्त्याने लोक पण येत नाहीत. जाऊ दे मित्रांनो, आपण हा जो व्लॉग आहे का तो इथंच एंड करताय. आपली पुढची जर्नी बघायची असेल या व्लॉगच्या पार्ट टू मध्ये बघा.